मम्मी, आज काय स्पेशल?
आता नवीन सुनबाई आली, तिलाच विचार.
शिरवाळे बनवूया.
ठीक आहे, ठेस ठेस, नवऱ्याला कसं ठेसशील?
बरं ठीक आहे, जोरात ठेचू.
अरे नको, माझ्या पोराला ठेसशील. येतंय येतंय, जमतंय जमतंय. आता आम्ही कडे ना, तू भांडे घाल.
तू भांडी घास.
नमस्कार मंडळी, कशा सगळे? आता माझ्या पोराचा लगीन झालाय, नवीन सुनबाई आली. मग आता तिच्या हातचे शिरवाळे बनवून दाखवायचे आहेत तुम्हाला. तशी ते मेकअप आर्टिस्ट आहे, पण तिला जेवण पण जाम भारी बनवता नाही येते.
चला मम्मी, सुरुवात करूया.
चला मग, चला आता पहिला काय करायचं आपण?
आधी आपण तांदळाच्या पिठाची उकड घेऊया.
ठीक आहे, या रेसिपीला लागणार साहित्य आहे. आता हे पण मीच सांगू, तू सांग काय तू नुसतं त्याच्यासारखं खायचंच काम करशील?
मी सांगते मी सांगते. नारळ, गूळ, तूप, बदाम, काजू, मीठ, वेलची आणि तांदळाचं पीठ.
बबे चूल पेटव का आता पण मीच फूक मारू?
पण मला तर चूल पेटवता येत नाही.
तुला काहीच नाही ना, दे मी पिढीता दे. लाव लाव लाव.
मम्मी, पहिली सासरी तुम्ही कोणती रेसिपी बनवलेली?
मी नी भात चिलता. भात म्हणजे धान हो, धान, आम्ही धान बोलतो. भात चिलता ते पण कोणाला माहिती आहे?
हा हा हा.
पाणी तापवायचा टोप असते ना, त्याच्यात ठेवला होता. मला माहीतच नव्हता.
प्रमाण माहिती नव्हतं.
नाही ना, प्रमाण बरोबर माहित होता, ते मी कशात ठेवते ते माहित नव्हता. मग आई आली आमची, म्हणजे सासूबाई आली आणि म्हणते पाणी तापाच्या टोपात भात ठेवलास काय? मला काय माहिती. म्हणजे भात चांगला झाला होता, पण पाणी तापाच्या टोपात ठेवला होता.
हा. आणि भातासोबत काय बनवलेलं?
आता सोबत आमच्या अंगली काय कांजीच लागते सतत. कांजी, बग्याचा कांजी बनवता, बग्याचा कांजी, परत बागडे फ्राय, तळलेले बागडे. हम्म, सगळ्यांनी पहिल्यापासूनच माझ्या ह्याच्यात. आता चूल पेटली, आता काय करतेस?
आता ते पातेलं आपण चुलीवर ठेवूया.
चालेल, आता काय करायचं आहे?
आधी आपण मीठ टाकून घेऊया, मग तूप टाकूया. एकदा उकळ येऊ दे, मग आपण तांदळाचं पीठ टाकूया.
ठीक आहे. अगं थांब थांब थांब, तू टाक, मी ढवलते.
बरं मम्मी, पीठ मळाल ना तुम्ही? लग्नातले नेल्स अजून मी काढले नाहीयेत.
मस्त मस्त, म्हणजे एका माना काय दिलास तुम्ही.
मम्मी, तुम्ही थापता तशी भाकरी मला शिकवाल ना?
हो शिकवेन शिकवेन,
ती लाटून करतात ती भाकरी येते मला, पण थापून करतात ती नाही येत.
मी शिकवेन.
चालेल.
बघ किती मला पाहिजे ते,
थोडंसं तूप लावूया, म्हणजे पीठ जरासं चमकेल ना.
आणि हाताला पण चिपकणार नाही.
हा,
झालं पीठ मळून?
हो.
आता झाकून ठेवूया.
आणि आता आपण चवरी बनवून घेऊया.
चालेल.
मम्मी तुम्ही नारळ फोडा, मी खोबरं किसते.
चालेल. आता कमेंट येतील, झाडाला पाणी कशाला घातलं, प्यायचं ना पाणी, आम्ही रोज पितो. हे घे खीस. चूल पेटते तवशा तू ड्रायफ्रूट कापून घे.
बरं चालेल.
घ्या आता ठेसा, चला.
येस द्या.
ठेस ठेस, नवऱ्याला कसं ठेसशील?
बरं ठीक आहे, जोरात ठेचू?
अरे नको, माझ्या पोराला ठेसशील. घे चल, गुलबुल कापून घे.
द्या द्या, कापते. हा, आधी आपण तूप टाकून घेऊया.
चालेल, ठीक आहे.
आता हे सगळे ड्रायफ्रुट्स आपण त्यामध्ये टाकूया.
गुळ टाक. आता खोबरं टाकतेस ना? बस.
हा बस. आपण चवीसाठी थोडंसं मीठ टाकूया.
झालं ना?
हो, आता घ्या उतरवून. मम्मी मी करू?
हो हो, मी तवरीच वाट देखताय.
द्या मी करते.
घ्या घ्या घ्या.
असंच करतात ना मम्मी?
हा हा, असं पुढे ढकलत न्यायचं. येतंय येतंय, जमतंय जमतंय.
मम्मी मी आधी नारळाचं दूध गाळून घेते. आता यामध्ये थोडंसं गूळ टाकते, मग वेलची पूड टाकूया.
ठीक आहे. आता पाणी वत.
आता हाताला नाही चिपकत म्हणजे ते झाले.
हो बघूया.
फायनली अशा प्रकारे आपले शिरवाळे खूप सुंदर असे दिसतात. मी एक ऑलरेडी टेस्ट केलं आहे, कारण की मी मोबाईलमध्ये पण शॉर्ट घेतो. सो आता खास युट्यूबसाठी आपण टेस्टिंग करूयात. शिरवाळे भारी तर झालेले आहेतच. सो तुमच्यासाठी मी एकदा टेस्ट करून दाखवतो ना की कसं थोडंसं तोंडाला पाणी सुटलेलं बरं असतं. शिरवाळ्यावरती नारळाचं दूध टाकलंय आणि खूप सुंदर वाटतात. एवढा मोठा मी एकटा खाऊ? तू जरासं.
खाशील? नको नको, माझा
तुला?
नाही, तू तुम्हीच.
उपास आहे, उपास आहे, उपास आहे, उपास आहे.
अरे बापरे, मीच खाऊ असे आम्हाला आग्रह केल्यावरती मी काय आटपणार आहे काय कोणाला? तर मंडळी करूया टेस्ट.
बापरे.
हम्म,
हम्म. <laughs> मस्त.
वाव, सुंदर, अप्रतिम, बोलायला शब्दच नाही आहेत.
बरोबर रे, तिने केला मग अप्रतिम.
तुला काय मी केव्हा वाईट बोललो?
नाही पण अगदी सांगताय बायकोची,
लगेच बायको नवीन आली की सासू सासू सरळ करायला मोकळे होतात.
नाही पण बायकोची तारीफ तरी किती करायची माणसाने.
मग तर चकोळ केलं तर चकोळच बोलणार.
हो हो
तुला भरव एक घास.
नको नको, मला भरीशींना माहिती आहे. <laughs> माहिती आहे का नाही?
सो मंडळी माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे.
माहिती आहे का नाही?
तर मंडळी तुम्हाला देखील रेसिपी आवडली असेल आणि आमच्या खास सुनबाईंनी बनवले, हिच्या माझ्या बायकोने बनवले, कशी झाली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान लागते, घरी करून पण बघा. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
गुड जॉब, एक नंबर.
आता आम्ही केलं ना तर तू भांडी घाल.
हा, तू भांडी घास.